महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदारांना पात्र करत शिवसेना त्यांना देण्याचा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी दिल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. काल शिवसैनिकांनी रात्री नऊच्या सुमारास पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये निषेध आंदोलन केले. तसेच शिंदे गटाने भाजपाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. बुधवारी सायंकाळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदार पात्र असून शिवसेना ही शिंदे यांची असल्याचा निर्णय दिला. या निर्णयानंतर राज्यात ठिकठिकाणी शिवसैनिक रस्त्यावर उतरले असून सरकारचा जोरदार निषेध केला जात आहे. जय भवानी, जय शिवाजी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, उद्धव साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, या गद्दारांचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, पन्नास खोके एकदम ओके, आवाज कोणाचा शिवसेनेचा, अशी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला.
संजोग भाऊ, आज अखेर जो आहे अनपेक्षित निर्णय लागला आहे, ठाकरे गटाच्या विरोधात निर्णय लागला आहे. शिंदे गटाला जे आहे त्यांचे आमदार जे आहे ते अपात्र ठरले नाहीत, तर तुम्ही आज आंदोलन करताय, काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये हे आम्हाला अपेक्षितच होतं, कारण की आज इतक्या दिवस म्हणजे जवळजवळ सहा महिने झाला आहे हा निकाल त्यांनी असंच पेंडिंग पेंडिंग करत आलेत. कधी त्यांनी दिवस मागवले, परत त्याच्यानंतर त्यांनी परत सांगितलं की आम्हाला अजून विचार करायला दिवस द्या, त्यानंतर मग हे नाटक केलं. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला लक्षात येत होतं की हे ह्यांचं नाटक आहे, ह्याच्यामध्ये हे सगळेजण विकलेले गेलेले आहेत. हे नार्वेकर हा म्हणजे इतका नालायक माणूस आहे की ज्याने असा निकाल देण्याच्या अगोदर म्हणजे जर तुम्ही बघितलं तर काल तो मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन येतो आणि दुसऱ्या दिवशी हा निकाल येतो. हे अपेक्षित कालच ठरलं होतं यांचा की निकाल काय द्यायचा आहे, तर ही अपेक्षा त्यांच्याकडनं नव्हती, परंतु आता ठीक आहे, झालं आहे. सगळे शिवसैनिक एकत्र आलेले आहेत, सगळे नागरिकांना या बाबतीमधलं सगळं माहिती आहे की हे नक्की चाललं आहे काय. आज नागरिकसुद्धा हलालदीन झालेले आहेत. हे फक्त इलेक्शनची वाट पाहतात, इलेक्शन आल्यानंतर हे त्यांची जागा त्यांना दाखवतील.
सुप्रीम कोर्टाने जे आहे भरत गोगावले यांचं व्हीप हा अनधिकृत ठरवला होता, पण आज नार्वेकरांनी सुनावणी केली त्याच्यात त्यांचं व्हीप अधिकृत मानला जातोय, यावर काय प्रतिक्रिया?
आज खऱ्या अर्थानं तुम्ही जर पाहिलं तर देशामध्ये सर्वोच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने काही गाईडलाईन्स विधानसभेच्या अध्यक्षांना दिलेल्या होत्या. त्यामध्ये कायद्याचं उल्लंघन झालं आहे हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं, परंतु राहुल नार्वेकरांनी स्पष्टपणे या ठिकाणी डायरेक्टली सुप्रीम कोर्टाचा, सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केलेला आहे हे सिद्ध होतं आहे. खऱ्या अर्थानं आज लोकशाहीची हत्या झालेली आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते. महाराष्ट्र असेल आणि संपूर्ण देश असेल, आज या सगळ्याकडे उघड्या डोळ्याने पाहतोय. कोणत्या पद्धतीने या देशामध्ये कायद्याचं पालन केलं जातं आहे, राज्यघटनेला पायंदळी तुडवण्याचं काम आज राहुल नार्वेकरांनी केलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की हा देश हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय. लोकशाहीला या दे देशामध्ये किंमत राहिलेली नाही आहे. आजचा हा निकाल जो आहे हे ते दर्शविणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जर अशीच परिस्थिती राहिली तर निश्चितपणे आपल्या भारतीयांना, सर्व भारत देशातील आपल्या सर्वांना गुलाम म्हणून जगावं लागेल. आपल्याला हा अन्याय उघड्या डोळ्याने पाहून आपल्याला तो सहन करायची वेळ येऊ नये म्हणून आज खऱ्या अर्थानं आपल्या सर्व देशवासियांना आज महाराष्ट्रामध्ये जे घडतंय संपूर्ण देश याच्याकडे पाहतोय. ज्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाचा आज अवमान झालेला आहे, सर्व यंत्रणा, सरकारी यंत्रणा सर्व अमित शहा, नरेंद्र मोदी आणि या महाराष्ट्रातला अनाजीपंत देवेंद्र फडणवीस यांनी ताब्यात घेऊन या देशामध्ये हुकुमशाही माजवण्याचा प्रयत्न यांचा आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये या देशातली सुज्ञ जनता हे कधीही खपून घेणार नाही. आपण जर पाहिलं तर ई व्ही एमच्या माध्यमातून फक्त आणि फक्त ई व्ही एमचा गैरवापर करून या देशामध्ये सरकार स्थापन करण्याचं जो काही केविलवाणा प्रयत्न होतोय याला निश्चितपणे या देशातील एकशे तीस कोटी जनता येणाऱ्या काळामध्ये उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या महाराष्ट्रातून आजच्या या निकालानंतर मी आपल्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो या मिंदे सरकारला आणि या फडणवीसांना की तुमच्यामध्ये जर तुम्ही खऱ्या एका बापाची अवलाद असाल तर तुम्ही निवडणुका घेऊन दाखवा आणि जनतेचा कौल काय आहे ते तुम्हाला लगेच कळेल.
यापुढे पिंपरी चिंचवड शहर ठाकरे गटाची काय भूमिका असणार आहे? घराघरापर्यंत शिवसेना तुम्ही कशी पोहोचवणार आहात?
या या अगोदर देखील मी आपल्याला सांगितलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष पिंपरी चिंचवड शहरामध्ये घरोघरी पोचलेला आहे. आपण जर पाहिलं या शहरातील शहरातून आता आमच्याकडे ज्या आमचे मावळचे स संघटक म्हणून ज्यांची नुकतीच नियुक्ती झालेली आहे त्यांच्या रूपाने देखील या शहराला एक चांगलं नेतृत्व, एक खंबीर नेतृत्व, एक संयमी नेतृत्व, एक अभ्यासू नेतृत्व या शहराला प्राप्त झालेलं आहे. आणि निश्चितपणे त्यामुळे आम्हाला प्रत्येक घरापर्यंत शिवसेना पोहोचवण्याचं काम अधिक बळकट आम्ही ताकदीने या येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे करणार आहोत.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.